नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा. एक ऑगस्ट आणि दोन ऑगस्ट पुन्हा एकदा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सांगायचं झालं तर राज्यामध्ये दररोज म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत दररोज दोन दोन दिवस प्रत्येक वेगवेगळ्या विभागामध्ये पाऊस राहणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर ना सुरुवातीला पूर्व विदर्भाकडे घेऊ तर पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्हे, तर त्या सहा जिल्ह्यामध्ये देखील म- म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये पाच जिल्हे, तर पश्चिम विदर्भामध्ये पाच जिल्ह्यामध्ये देखील दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस मुक्काम करत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. महिनाभर पाऊस चालू आहे आणि आमच्या भागातला पाऊस कधी कमी होईल, तर त्या त्यांचं म्हणणं की त्यांना एक महिनाभर पाऊस चालू आहे आणि त्याचे सर्व कामं बंद आहे, वापसा नाही, को कोळपणी बंद आहे. तर त्या बार्शी तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला म्हणजे थोडा पाऊस थोडी उघड देईल, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे कामं आटपून घ्या. पण ह्या जुलै एंडिंगपर्यंत मात्र राज्यातला पाऊस काही बंद होणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यावा. राज्यामध्ये दररोज भाग बदलत दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.